नमस्कार मंडळी, laxmichya paulanni या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, कालच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघितलं की जेव्हा स्वतःच्या जीवावर खेळून अद्वैतने कलाला वाचवलेलं असतं, त्यामुळे कलाला मात्र खूपच गिल्टी फील होत असतं. अद्वैतला लवकरात लवकर बरं वाटावं अशी तिची इच्छा असते, परंतु या सगळ्या गोष्टीचा आरोप सरोज फक्त कलावर करत असते आणि कलाला ती म्हणत असते की नाही, तुझ्यामुळे हे सगळं झालंय, जर तू माझ्या अद्वैतच्या आयुष्यात नसती तर माझ्या अद्वैतला आज हा दिवस बघायलाच लागला नसता. लग्नापासून तर आतापर्यंत तो तुझ्यासोबत राहून फक्त दुःख आणि दुःखच सोसतोय, तू माझ्या मुलाला नेहमी दुःखातच पाडतेस आणि तुला खरंच वाटत असेल ना की अद्वैत लवकरात लवकर बरा व्हावा तर अद्वैतच्या आयुष्यातून कायमची निघून जा आणि हॉस्पिटलमधून सुद्धा गायब हो, तुझं तोंडही अद्वैतला दाखवू नको. कलाला अद्वैतला भेटण्याची खूप इच्छा असते, परंतु तरीसुद्धा सरोजने काही कलाला अद्वैतला भेटू दिलेलं नसतं. बरं, तिने नैनालाही सांगितलेलं असतं की नैना, मी घरी चालली आहे, परंतु तू तुझ्या बहिणीला अद्वैतला भेटू द्यायचं नाही, जर तू असं केलंस तरच तू चांदेकरांच्या घरात राहू शकतेस. कला जेव्हा अद्वैतला भेटायला जाते तेव्हा नैना तिला अडवते, पण अद्वैत मात्र नुसतं खरे खरेच नाव म्हणत असतो. त्यामुळे कला आता पळत पळत अद्वैतकडे जाते. कला अद्वैतला म्हणत असते की अद्वैत, अरे तू का केलंस असं, तुझ्या स्वतःच्या जीवावर खेळून तू मला का वाचवलंस? अद्वैत म्हणतो की खरे ते माझं कर्तव्य होतं आणि तसंही आता मी तुला वाचवलंच आहे तर मग माझी सेवा कर, चल माझे पाय दाबून दे. तर अद्वैतला त्या क्षणी सुद्धा जोक सुचत असतात, हे बघून कला हसते आणि अद्वैतला म्हणते की तुझी हवी ती सेवा मी इथून पुढे करायला तयार आहे, तू जे काही म्हणशील ते सगळं मी तुझ्यासाठी करेल. त्यानंतर अद्वैतला डिस्चार्ज भेटलेला असतो, अद्वैत घरी आलेला असतो. घरी आल्यानंतर अद्वैतला फक्त डोक्यात एकच खटका असतो, ते म्हणजे त्या बिल्डरला भेटणं आणि त्या बिल्डरला जाब विचारणं. अद्वैत आता रात्रीच्याच वेळी पोलिसांकडे गेलेला असतो आणि त्याने पोलिसांना हकीकत सांगितलेली असते आणि सांगितलेलं असतं की त्या बिल्डरला लवकरात लवकर तुम्ही ताब्यात घ्या. जेव्हा पोलीस आता बिल्डरला पकडतात तेव्हा बिल्डर हा लॉकअपमध्ये असतो आणि सरोज त्याला कंटिन्यू कॉल करत असते. तेव्हा बिल्डरचा फोन हा पोलिसांच्या ताब्यात असतो. जेव्हा पोलीस फोन उचलतात तेव्हा सरोज सगळं काही खरं बोलून देते आणि म्हणते की अरे तुला केव्हाचा फोन करते मी, हे सगळं मी केलंय आणि मीच तुला त्या कलाचं दुकान जाळायला सांगितलंय, ही गोष्ट मात्र कोणालाही कळता कामा नये आणि जर कोणाला कळली तर तू आहे आणि मी आहे, असं म्हणून सरोजने कॉल ठेवून दिलेला असतो. मग पोलीस लगेचच अद्वैतला सांगतात की एका बाईचा फोन आला होता आणि त्या बाईनेच हे सगळं या बिल्डरकडून करून घेतलंय. अद्वैत लगेच पोलीस स्टेशनला भेट देतो.
आणि जेव्हा पोलीस आता अद्वैतला तो नंबर दाखवतात ज्यावरून कॉल आला होता, तो नंबर बघून अद्वैत अक्षरशः हादरतो आणि म्हणतो की नाही, हे शक्यच नाहीये, हा माझ्या आईचा नंबर आहे आणि माझी आई असं काम करायला कधीच नाही सांगणार. पण पोलीस सांगतात की अहो सर, यावरूनच आम्हाला कॉल आला होता. अद्वैत म्हणतो की नाही, माझा या गोष्टीवर विश्वास नाहीये. मग पोलीस बिल्डरला बाहेर बोलवतात आणि अद्वैतच्या समोर आता सरोजला कॉल करायला सांगतात आणि हेही सांगतात, जी बाई हे सगळं बोलते त्या बाईला तू फक्त रिस्पॉन्स करायचं, तुमचं आधी जे काही बोलणं झालं होतं त्याप्रमाणेच बोलायचं. मित्रांनो, मला माहिती आहे की तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नाहीये, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या एक लाईकमुळे तुम्ही हा व्हिडिओ 10 लोकांपर्यंत पोहोचू शकता. धन्यवाद. त्यामुळे बिल्डर सरोजला कॉल लावतो आणि सरोजला म्हणतो की मॅडम, तुमचं काम झालंय, परंतु माझं काय, मी या सगळ्यामध्ये अडकलोय ना. तेव्हा सरोज म्हणत असते की हे बघ, मी तुला सांगते, माझा मुलगा या सगळ्या गोष्टींची चौकशी करेल मला माहिती आहे, पण तू जर माझं या सगळ्यामध्ये नाव आणलं किंवा जर या सगळ्यामध्ये माझं कुठे नाव आलं तर तू आहे आणि मी आहे, मी तुला जिवंत नाही सोडणार. जास्तीत जास्त तुला 6 महिन्यांची शिक्षा होईल आणि ती शिक्षा भोगून तू बाहेर ये, परंतु या सगळ्यात माझं नाव मात्र कधीच आलं नाही पाहिजे. हे सगळं मी केलंय हे माझ्या अद्वैतला कळता कामा नये. आता ही गोष्ट जेव्हा अद्वैत ऐकतो तेव्हा अद्वैत हादरलेला असतो आणि नेमका त्या कॉलची रेकॉर्डिंग सुद्धा आता पोलिसांनी सेव्ह करून ठेवलेली असते. अद्वैतला काय करावं तेच कळत नसतं, कारण ज्या आईने आपल्याला लहानपणापासून संस्कार दिले की कोणालाही दुखवायचं नाही, कोणालाही आपल्या स्वार्थासाठी दुखवायचं नाही, तीच आई आज कोणाला तरी जाळायला निघाली होती आणि कोणाच्या तरी जीवावर उठली होती. ही गोष्ट काय अद्वैतला सहन होत नसते आणि मान्यही होत नसते. अद्वैत त्याच त्याच गोष्टींचा विचार करत असतो आणि तोच विचार करत आता तो घरी आलेला असतो. त्याचा मूड जरा ऑफच असतो, कारण सतत त्याला एकच गोष्ट आठवत असते, कलाचं दुकान जाळणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी आईच आहे आणि आई असं कसं काय वागू शकते, असे असंख्य प्रश्न अद्वैतला पडत असतात. त्यामुळे त्या सगळ्या बुचकळ्यात तो पडलेला असतो. आता कलाला दिसत असतं की नक्की अद्वैतचं काहीतरी बिनसलंय, अद्वैत एवढा शांत शांत का आहे? कला अद्वैतला विचारते देखील, परंतु अद्वैत कलाला त्याबद्दल काहीही सांगत नाही. अद्वैतला आता या सगळ्या प्रकरणात काय करावं ते सुचत नसतं. मग अद्वैत आता आबांची भेट घेतो आणि आबांना सांगतो की आबा, मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. खरं तर ही गोष्ट तुम्हाला कशी सांगू हे मला कळत नाही, परंतु हे सगळं असंच झालंय आणि मला या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसला. मग आबा अद्वैतला सांगतात की अद्वैता, तुझ्या मनात जे काही आहे ते तू मला सांग. मग अद्वैत आता सांगू लागतो की अहो आबा, आपल्याला जे सॉरी अहो आबा, तुम्हाला ज्या गोष्टीची कल्पनाही नाही करवणार ना ती गोष्ट झाली आहे. तुम्हाला माहिती आहे खरेचं दुकान जाळणारी व्यक्ती कोण होती ती? आबा म्हणतात की कोण होती ती, तुला त्या व्यक्तीबद्दल काही कळलं का? ती जर व्यक्ती सापडली ना तर त्या व्यक्तीला जास्तीत जास्त शिक्षा व्हायला पाहिजे. अद्वैत म्हणतो की आबा, खरं तर मला हेच वाटत होतं, मी सुद्धा याच मनाचा होतो, मला त्या बिल्डरला सोडायचं नव्हतं, परंतु तुम्हाला माहिती आहे त्या बिल्डरला हे सगळं काम करायला कोणी सांगितलं होतं? आबा विचारतात की कोणी सांगितलं होतं? अद्वैत सांगतो की आबा, हे सगळं काम बिल्डरला हे सगळं काम करायला आईने सांगितलं होतं. आईनेच बिल्डरला खरेचं दुकान जाळायला सांगितलं होतं. आता हे ऐकून आबांना खूप मोठा धक्का बसतो. आबा म्हणतात की अद्वैत, अरे काय बोलतोस ते? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, तुमच्यासारखाच मला सुद्धा या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता, माझं मन या गोष्टीसाठी तयारच नव्हतं. पोलिसांनी मला आईचा नंबर सुद्धा दिला की ज्या नंबरवरून बिल्डरला कॉल गेलेला, तरी सुद्धा मी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. परंतु ज्यावेळी मात्र मी आईलाच त्या बिल्डर सोबत बोलताना ऐकलं ना, तेव्हा मात्र मला खूप मोठा धक्का बसला. आणि आबा, मी हे असंच नाही बोलत, तर मी हे पुराव्यानिशी बोलतोय. आई असं कधी वागू शकते असा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. आतापर्यंत आईने मला किती चांगले संस्कार दिले, कोणालाही कधी दुखवायचं नाही, आपल्या स्वार्थासाठी कोणाचा कधी वापर करू घ्यायचा नाही. आणि तुम्ही बघता ना की आई सगळ्या गोष्टी किती व्यवस्थित मॅनेज करते. आईचं घरातही तेवढंच लक्ष असतं जेवढं बिझनेसमध्ये असतं. अकाउंट सगळं आई एकटी सांभाळते आणि ते पण किती व्यवस्थित सांभाळते. आईने मला आतापर्यंत कुठलीही एकही वाईट गोष्ट शिकवली नाही. मग मला सांगा की आई ह्यावेळी असं कसं वागली? आई कशी काय चुकली? आईने एवढा मोठा निर्णय कसा काय घेतला? आतापर्यंत मला हे माहीत होतं की आईचा खरेवर राग आहे किंवा आई खरेला अजिबात पसंत करत नाही. खरं तर ही गोष्ट माझ्यासोबत पण होती, मीही अजून खरेला पूर्णपणे ॲक्सेप्ट केलेलं नाहीये. आणि आईच्या या निर्णयाचा मी आदरच करत होतो, माझ्याही बाबतीत तीच गोष्ट होती म्हणून. पण याचा अर्थ असा नाहीये की मी कधी खरेला हर्ट करण्याचा विचार केला किंवा खरेच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट व्हावं असा विचार केला. मग आई हा विचार कशी काय करू शकते? आईला खरंच कोणाचा एवढा तिरस्कार वाटू शकतो? अद्वैतला हा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. अद्वैत अक्षरशः आबांसमोर रडत असतो आणि आबांना तो म्हणत असतो की आबा, मला काय करावं तेच कळत नाहीये. माझा आईवर पूर्ण विश्वास होता, मी डोळे झाकून आईवर विश्वास ठेवत होतो, परंतु आई असं कधी वागेल असा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. आबा अद्वैतला शांत करत असतात. अद्वैतला ते म्हणत असतात की हो अद्वैता, मला तुझ्या मनाची अवस्था कळतीये, मला माहिती आहे की तू आता काय फील करतोयस, पण अद्वैता, जे काही सरोजने केलंय ते फार चुकीचं आहे. अरे ती कला आणि कलाच्या घरचे, अरे ते लोक खूप गरीब आहेत, हातावर पोट भरणारी माणसं आहेत ते. आणि सरोजने काय केलं, त्यांचं दुकान जाळून टाकलं, त्यांची रोजीरोटी जाळून टाकली. अरे ते लोक जरी गरीब असले ना तरी सुद्धा स्वाभिमानाने पैसे कमवतात आणि स्वाभिमानाने जगतात, परंतु आपल्या सरोजने मात्र त्यांचा स्वाभिमानच हिसकावून घेतलाय रे.
आणि सरोजने काही ही छोटी मोठी चूक अजिबात नाही केली आहे, ही खूप मोठी चूक आहे. ॲक्च्युली ही चूक नाही तर हा खूप मोठा गुन्हा आहे. सरोजने खूप मोठा गुन्हा केला आहे आणि ह्या गुन्ह्याची शिक्षा तिला मिळायलाच हवी. आतापर्यंत मी गप्प होतो. सरोज प्रत्येक वेळी कलाच्या विरोधात बोलत होती, प्रत्येक वेळी कलाचा विषय आला की ती निघून जायची, परंतु नाही, आता मात्र पाणी डोक्यावरनं जात आहे. मला कधीच वाटलं नव्हतं की सरोजचा कलाविषयी राग इतका वाढेल, इतका वाढेल की कधी तिच्या जीवाचं बरं वाईट करण्याचा सुद्धा विचार सरोज करू शकते. अद्वैता, मला असं वाटतं की आपण कलाच्या घरच्यांना न्याय हा मिळवून दिलाच पाहिजे आणि या सगळ्यामध्ये त्यांची काहीच चूक नाहीये. त्यामुळे तुझं सगळ्यात पहिल्यांदा कर्तव्य हे आहे की त्यांच्या रोजीरोटीचा जो प्रश्न निर्माण झालाय तो तू पहिल्यांदा सोडवशील. अद्वैत म्हणतो की हो आबा, आणि तसंही मी हे सगळं आधी करणारच होतो आणि आता तर मला करणंच आहे, कारण आईने हे सगळं केलंय म्हटल्यावर मला आता त्यांना न्याय मिळवून द्यावाच लागेल. आबा अद्वैतला सांगतात की अद्वैत, आता मात्र सरोजला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण सरोजने आता खूप मोठी चूक केली आहे. सरोज प्रत्येक वेळी स्वतःला जास्त शहाणी समजते, प्रत्येक वेळी तिचंच खरं करत असते. आतापर्यंत तिला एवढ्या वेळा मी समजून सांगितलं, परंतु तरीसुद्धा तिने कधीच माझं ऐकलं नाही आणि यावेळी मात्र ती खऱ्या अर्थाने चुकली आहे. त्यामुळे तिची चूक तिच्या लक्षात यायलाच पाहिजे आणि तिला शिक्षा सुद्धा व्हायलाच पाहिजे. मग आबा आणि अद्वैत दोघंही मिळून एक प्लॅन करतात, कारण त्यांना आता सरोजला धडा शिकवायचा असतो. सगळ्यात पहिल्यांदा अद्वैतचं कर्तव्य असतं ते म्हणजे कलाच्या घरच्यांचं दुकान पुन्हा एकदा पहिल्यासारखं करून देणं. अद्वैतचं आता पहिलं गोल ते असतं, त्यामुळे अद्वैत आता माणसांना कामाला लावतो. अद्वैतने त्याच्या माणसांना कामाला लावून जे काही कलाचं जळालेलं दुकान असतं ते सगळं नीट साफ केलेलं असतं. सोबतच तिथे एक नवीन दुकान सुद्धा उभं केलेलं असतं. कलाच्या दुकानाचा पूर्णपणे अद्वैतने नकाशाच बदललेला असतो. कलाच्या आधीच्या दुकानापेक्षा अद्वैतने बनवलेलं दुकान अतिशय सुंदर असतं. त्यामध्ये अद्वैतने खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ठेवलेल्या असतात. सोबतच अद्वैतने एक मोठी गोष्ट केलेली असते, ते म्हणजे त्या दुकानामध्ये त्याने एक कंपार्टमेंट बनवलेलं असतं आणि ती बाबांसाठी, स्पेशल बाबांसाठी ती जागा बनवलेली असते. सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या कारगिरीसाठी लागणारं सगळं साहित्य, सगळी हत्यारं तिथे ठेवलेली असतात. मग जेव्हा कलाचं सर्व दुकान रेडी होतं तेव्हा मात्र अद्वैत आता कलाला आणि कलाच्या घरच्यांना घेऊन दुकानाकडे जातो. सगळ्यांना फोर व्हीलरमधून तो घेऊन जात असतो. तेव्हा कलाला लक्षात येत असतं की हा तर आपल्या दुकानाकडे जाणारा रस्ता आहे. मग कला अद्वैतला म्हणते की अद्वैत, आपण माझ्या दुकानाकडे का चाललोय? तेव्हा अद्वैत म्हणतो की कळेल तुम्हाला, थांबा. संगीता सुद्धा म्हणत असते की अहो जावई बापू, आता कशाला तिकडे जायचं, तसंही आता ते जळालेलं दुकान बघण्यात मला काही मजा वाटत नाही, उगाच आमचे आधीचे दिवस आम्हाला आठवतात, त्यामुळे जाऊ द्यात ना, तिकडे नको जायला आपण. अद्वैत म्हणतो की तुम्ही थोडा धीर धरा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. आणि मग अद्वैत आता दुकानापर्यंत येऊन पोहोचलेला असतो. सगळे जेव्हा खाली उतरतात तेव्हा जळालेल्या दुकानाच्या जागी त्यांना खूप मोठं दुकान दिसत असतं आणि दुकान अतिशय सुंदर असतं. इथनाचं इंटेरियर सुद्धा खूप छान केलेलं असतं.
सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे ठेवलेल्या असतात. मग अद्वैत आता बाबांना सांगतो की हे दुकान तुमचंच आहे. कला तर ते सगळं बघून शॉकच होते आणि अद्वैतला ती म्हणते की अद्वैत हे सगळं काय आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो की खरे खरे अगं हे तुझंच दुकान आहे. तेव्हा कला आता पूर्णपणे शॉक होते. कला आता लगेचच दुकानामध्ये जाते आणि एक एक गोष्ट आता ती बघू लागते. त्या दुकानामध्ये सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे अगदी व्यवस्थित ठेवलेल्या असतात. कलाच्या दुकानाचं साहित्य त्या दुकानामध्ये असतं आणि अजूनही अद्वैतने त्याच्या पद्धतीने त्याला जे काही वाटतं ते सुद्धा साहित्य आता कलाच्या दुकानामध्ये भरलेलं असतं. बाबा, संगीता, काजल आणि कला हे सगळं बघून खूपच खुश होत असतात. तर बाबा आता अद्वैत पुढे हात जोडतात आणि अद्वैतला म्हणतात की अद्वैतराव खरंच खूप खूप धन्यवाद. आज जर तुम्ही नसते तर आमचं काय झालं असतं काय माहिती. आणि खरंच माझी कला खूप नशीबवान आहे की तिला तुमच्यासारखा नवरा मिळालाय. अद्वैत म्हणतो की नाही, हे सगळं तुमचंच होतं आणि मी ते तुम्हाला दिले, त्यात वेगळं असं काही नाही केलंय मी. कला तर ते दुकान बघूनच भारावून गेलेली असते. मग अद्वैत आता पुढे एक मोठ्या गोष्टीचा खुलासा करतो आणि अद्वैत सांगतो की ह्या दुकानामध्ये तुम्ही ते कंपार्टमेंट बघताय. तर कला म्हणते की कुठलं? अद्वैत म्हणतो की ते कंपार्टमेंट मी फक्त आणि फक्त बाबांसाठी बनवलंय, म्हणजे मिस्टर खरेंसाठी बनवलंय. कला म्हणते की काय आहे अद्वैत? तेव्हा अद्वैत म्हणतो की मला माहिती आहे की मिस्टर खरे आधी सोन्या चांदीचे दागिने बनवायचे आणि ते एक उत्तम कारागीर आहे आणि आजपासून इथे बसून ते सोन्याचे दागिने बनवतील, सोन्याचे दागिने ते घडवतील आणि काळजी करण्यासारखं काही कारण नाही, कारण त्यांना दागिन्यांचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा चांदेकरांकडूनच येणार आहे. असं म्हटल्यावर आता बाबांचा आनंद हा द्विगुणित झालेला असतो. बाबांना एक खूप मोठं काम मिळालेलं असतं. संगीताच्या डोळ्यातून लगेच पाणी येतं. बाबाही रडायला लागलेले असतात, कलाही रडायला लागलेली असते. अद्वैतने एवढं मोठं त्यांच्यासाठी केलेलं असतं याचा कधी कलाने विचारही केला नव्हता. अशा प्रकारे अद्वैतने खूप मोठं सरप्राईज आता कलाच्या घरच्यांना दिलेलं असतं. कलाचे घरचे अगदी भारावून गेलेले असतात आणि बाबांना आता एक काम मिळालेलं असतं, ते म्हणजे चांदेकरांचे दागिने घडवणे आणि चांदेकरांकडूनच आता बाबांना दागिने बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळणार असतं. त्यामुळे बाबांचं काम आता कधीही बंद होणार नसतं आणि खरेंची आता गरिबी सुद्धा संपणार असते. यामुळे सर्वजण खूप खुश असतात. तर कला मात्र अद्वैतला खूप thank you म्हणत असते. अद्वैतला म्हणते की thank you so much Advait, तू आमच्यासाठी जे काही केलंय ना ते मी कधीच या जन्मात तरी नाही विसरू शकत. तेव्हा अद्वैत कलाला म्हणत असतो की खरे आता तू काय उपकाराची भाषा करते, तुला जर खरंच सॉरी म्हणायचं असेल तर मग माझी सेवा कर, माझं ऐक, त्यामध्येच माझी सेवा आहे. आणि जर तुला खरंच उपकाराची भाषा करायची असेल ना तर मग माझ्यासाठी एक करशील का? कला म्हणते की काय? अद्वैत म्हणतो की रोज रात्री माझे पाय चेपून द्यायचे, मी म्हणेल तसं ऐकायचं, बघ मी खूप खुश राहील. कला म्हणते की अद्वैत ते कधीही होणार नाही आणि असं म्हणून हसायला लागते. अद्वैत आणि कला दोघंही हसत असतात. तर सगळ्या खरे कुटुंबाचा आनंद पुन्हा एकदा परत आलेला असतो. सगळेजण खूप खुश असतात. अद्वैतचं आता दुसरं काम असतं, ते म्हणजे आता त्याला आईला धडा शिकवायचा असतो, कारण आई चुकलेली असते आणि चुकीला माफी नाही, म्हणून अद्वैत आता आईला सुद्धा धडा शिकवणार असतो. आबा अद्वैतला सांगतात की अद्वैत, जो बिल्डर लॉकअपमध्ये आहे ना, त्या बिल्डरला पहिल्यांदा तू सोडवणार. अद्वैत म्हणतो की आबा कशाला कशाला आपण सोडायचं, त्याने तर एवढा मोठा गुन्हा केलाय. तेव्हा आबा अद्वैतला सांगतात की अद्वैत, अरे त्याने गुन्हा केलाय, तो गुन्हा आपल्या सरोजनेच तर त्याला करायला सांगितला होता ना. हे बघ आता मी तुला सांगतोय ते कर, त्या पहिल्यांदा बिल्डरला बाहेर सोडवणार आणि मग त्याला माझ्यासमोर उभं कर. अद्वैत म्हणतो की ठीक आहे. मग अद्वैत आता पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पोलिसांना सांगतो की मला त्या बिल्डरला सोडवायचंय. तेव्हा पोलीस म्हणतात की हो, तुम्ही त्याला का सोडताय, खरं तर त्याने गुन्हा केलाय, तुमच्या बायकोचं दुकान त्याने जाळलंय आणि तरीसुद्धा तुम्ही त्याला सोडताय. अद्वैत म्हणतो की हो, मला त्याला सोडायचंय. तर पोलीस आता बिल्डरला सोडून देतात. मग अद्वैत हा बिल्डरची भेट घेतो. अद्वैत हा बिल्डरची भेट घेतो. बिल्डर अद्वैतला thank you म्हणत असतो की thank you साहेब, तुम्ही मला सोडलत. अहो खरं तर हे सगळं मला तुमच्या आईनेच करायला सांगितलं होतं आणि तुमच्या आईने मला धमकीही दिली होती की माझं नाव घेऊ नको म्हणून, परंतु तुम्ही मला या सगळ्या संकटातून सोडवलंय, मी मात्र तुमचे उपकार कधीही विसरणार नाही. मला सांगा की आता मला काय करायचंय, मी तुमच्यासाठी अगदी काही करू शकतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, मी जे म्हणेल ते करशील का माझ्यासाठी? मग तो बिल्डर म्हणतो की साहेब तुम्ही मला काही सांगा, मी तुमच्यासाठी काही करू शकतो. मग अद्वैत आता त्या बिल्डरला घरी घेऊन जात असतो. तोपर्यंत आबांनी सर्व चांदेकरांना एकत्र केलेलं असतं. खरे कुटुंबाला सुद्धा आबांनी बोलावून घेतलेलं असतं. आता कोणालाच काही कळण्याचा मार्ग नसतो की नक्की आबांच्या मनात काय आहे आणि आबांनी एवढ्या सगळ्यांना एकत्र का जमवलंय. सगळेजण विचार करत असतात की आबांच्या मनात नक्की काय चाललंय. कला जेव्हा आबांना विचारते की आबा काही झालंय का, काही सिरियस आहे का, तेव्हा आबा म्हणतात की कला, सगळ्या गोष्टी समजतील, फक्त थोडा धीर धरा, अद्वैत आल्यावर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्यावेळी सरोज मात्र बिनधास्त असते, कारण सरोजला काही टेन्शनच नसतं. तिला असं वाटत असतं की तिने त्या बिल्डरला सेट केलंय, त्यामुळे तो बिल्डर काही तिचं नाव घेणार नाही, त्यामुळे सरोज अगदी बिनधास्त असते. पण आता त्याच वेळी अद्वैत हा त्या बिल्डरला घेऊन आलेला असतो. जशी सरोज बिल्डरला बघते तेव्हा मात्र आता तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि मेन म्हणजे बिल्डर हा अद्वैत सोबत आलेला असतो. आता मात्र सरोज खूपच जास्त घाबरते. बिल्डर आता सगळ्यांसमोर येऊन उभा असतो आणि कला जेव्हा हे सगळं बघते तेव्हा कला त्या बिल्डरला म्हणते की तू इथे काय करतोयस, तू इथे का आलायस आणि अद्वैत तू ह्या माणसाला इथे कशासाठी घेऊन आलाय? तेव्हा अद्वैत म्हणतो की खरे 2 मिनिटं थांबशील तर सगळं काही तुला कळेल. मग आबा आता सरोजला प्रश्न विचारतात की सरोज, याला तू ओळखतच असशील. सरोज म्हणते की आबा मी याला कसं काय ओळखू, याचा आणि माझा काय संबंध, मी तर ह्या माणसाला पहिल्यांदाच बघते. तेव्हा आबा म्हणतात की खरंच सरोज तू या माणसाला पहिल्यांदा बघते, बरं जाऊ दे, मला एक गोष्ट सांग की कलाचं दुकान कोणी जाळलं?
बरं मला हे सांग की कलाचं दुकान कोणी जाळलं? तेव्हा सरोज म्हणते की आबा हो, हे प्रश्न तुम्ही मला का विचारताय? मला काय माहिती कोणी जाळलं ते, माझा काय तिच्याशी संबंध आणि तिच्या दुकानाशी, आणि तसंही या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी माझ्याकडे अजिबात टाइम नाहीये, कारण माझ्याकडे खूप महत्त्वाची कामं सुद्धा आहे. आता कोणालाच काही कळत नसतं की आबा सरोजला कलाच्या दुकानाबद्दल का विचारताय. अद्वैत आता सरोजला म्हणत असतो की आई आई प्लीज तू खोटं बोलू नकोस, आम्हाला तुझ्याबद्दलचं सगळं सत्य समजलंय आणि आम्हाला माहिती आहे की कलाचं दुकान जाळण्यामागे तू होतीस, तूच या बिल्डरला सुपारी दिली होतीस, तूच या बिल्डरला सांगितलं होतं की तिचं दुकान जाळा म्हणून आणि ती जागा विकत घ्या म्हणून, आणि त्यामुळे तुझ्या सांगण्यावरून त्या बिल्डरने हे काम केलंय. हे ऐकून आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सरोज असं कधी वागू शकते, असं कधी करू शकते याचा मात्र कोणालाच विश्वास बसत नसतो. सरोज मात्र ऐकायलाच तयार नसते आणि मग अद्वैत त्या बिल्डरला बोलायला सांगतो आणि बिल्डरला विचारतो की सांग सांग तुला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं. मग बिल्डर आता सर्वांपुढे या गोष्टीचा खुलासा करतो. बिल्डर सांगतो की मला सरोज मॅडम यांचा कॉल आला होता आणि त्यातून मला त्यांनी सांगितलं की मार्केटवरती जे कला खरे हिचं जगदंबा भांडार दुकान आहे ते दुकान आपल्याला विकत घ्यायचंय आणि त्या दुकानासाठी जरी बाकीचे दुकानं विकत घ्यायला लागली तरी सुद्धा चालेल, परंतु ते दुकान मात्र तिथे राहता कामा नये. मला काहीही करून रात्रीपर्यंत ते दुकान तिथं नकोय आणि त्यासाठी तू काहीही करू शकतो, साम दाम दंडभेद याचा तू वापर करून ते दुकान कायमचं हटवू शकतो. सरोज मॅडमनेच मला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि मग सरोज मॅडमच्या सांगण्यावरून मी हे सगळं केलं. सरोज मॅडमच्या सांगण्यावरूनच मी कला हिचं दुकान जाळलं असं म्हटल्यावर आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सरोज असं काही करू शकते असा कोणालाही विश्वास बसत नसतो, परंतु तरीसुद्धा सरोजनेच हे केलंय आता हे सगळ्यांना मान्य करावं लागतं. सरोज मात्र या गोष्टीला पूर्णपणे नकार देत असते. सरोज म्हणते की नाही नाही, हे तर मी केलंच नाहीये आणि हा माणूस काही पण खोटं बोलतोय. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई आई अगं तू एवढ्या नीच थराला जाशील असा मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. आतापर्यंत तू मला बारीक सारीक गोष्टीमध्ये कसं वागायचं कसं राहायचं हे शिकवत आलीस, परंतु तू मात्र एवढ्या खालच्या थराला जाऊन वागशील असा मी कधीच विचार केला नव्हता ग. आणि माझ्या आईने हे सगळं केलंय हे जेव्हा मला कळलंय ना तेव्हापासून मला जो धक्का बसलाय तो माझा धक्का अजूनही गेला नाहीये. सरोज म्हणते की अरे अद्वैत, हे सगळं काय बोलतोयस तू, तुला काय तुझ्या आईवर विश्वास नाहीये का? उद्या कोणी माणूस येईल आणि तुझ्या आईवर बोट दाखवेल, मग काय तू त्याचंच ऐकणार का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आई, खरं तर त्या बिल्डरने सांगितल्यावर सुद्धा मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, परंतु जेव्हा मला पुरावा हाती लागला आणि जेव्हा मी तुला स्वतःला त्या बिल्डरसोबत बोलताना बघितलं तेव्हा मला या गोष्टीवर विश्वास बसला.
आता मात्र सरोज घाबरते आणि मग अद्वैत आता सगळ्यांना तो पुरावा दाखवतो. पोलीस स्टेशनमध्ये असताना जे सरोजचं आणि बिल्डरचं बोलणं झालेलं असतं ते बोलणं आणि ते रेकॉर्डिंग आता अद्वैत सगळ्यांना ऐकवतो आणि त्यामध्ये सरोज स्पष्टपणे म्हणत असते की त्या खरेचं दुकान माझ्या सांगण्यावरून तू जाळलेस, ही गोष्ट तू कोणालाही सांगू नको, नाहीतर मी तुला सोडणार नाही. हे जे कॉल रेकॉर्डिंग आहे हे कॉल रेकॉर्डिंग अद्वैतने आता सगळ्यांसमोर दाखवलेलं असतं आणि त्यामुळे आता सगळ्यांना कळलेलं असतं की हे सगळं सरोजने केलंय आणि सरोजच या सगळ्या पाठीमागे होती. सरोजनेच कलाचं दुकान जाळायला सांगितले, त्यामुळे आता सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सरोज सुद्धा आता काहीच म्हणू शकत नसते, कारण अद्वैतने पुरावा दाखवल्यामुळे आता सरोजकडे बोलायला काही राहिलेलंच नसतं. सरोज स्वतःला सेफही करू शकत नसते की हे सगळं मी नाही केलंय, आता हा खोटं बोलतोय. सरोजकडे आता कुठलाही चान्स नसतो आणि बिल्डरने सुद्धा सरोजचा अशा प्रकारे पर्दाफाश केलेला असतो. तर मित्रांनो, आजचा हा ट्विस्ट एपिसोड इथेच संपतोय. पण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल यापुढील ट्विस्ट, म्हणजेच सरोजला आता शिक्षा कोणती मिळणार आहे, सरोज खरंच जेलमध्ये जाईल का, त्यानंतर या सगळ्या गोष्टीतून तिला बाहेर कोण काढेल, या सगळ्यातून सरोज सुधारेल का, सरोज अजून पुढचं काहीतरी विचार करेल, हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, यापुढील जर ट्विस्ट तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि तुम्हाला कमेंटमध्ये लिहावं लागेल की पुढचा ट्विस्ट आम्हाला लवकरच हवा आहे. तर मी लवकरात लवकर तुमच्या पुढे यापुढील ट्विस्टसुद्धा घेऊन येईल. तोपर्यंत मित्रांनो, if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.